नमस्कार, मी शिवराणा कामठे, खळद. आदरणीय आणि आमचे मित्र मार्गदर्शक बाबाराजे जगताप, अध्यक्ष पुरंदर तालुका बैलगाडी संघटना यांच्या मार्गदर्शनाखाली आणि आमच्या सगळ्या मित्रपरिवारातर्फे दिनांक 20/07/2025 रविवारी भव्य दिव्य एक आदत एक बैल अशा बैलगाडीच्या शर्यती आपण भरवतोय. एकंदरीत वातावरण तुम्ही बघा, वातावरण एकदम छान आहे आणि आत्ताच मैदानाचं काम चालू आहे. 2 दिवसात आपण मैदान कंप्लीट करतोय आणि वातावरणाचा कुणी काय म्हणेल, वातावरणाचा इथं काही फरक पडत नाही. मैदान हे खळदपाटी नजीक, खळद गावातील खळदपाटी नजीक 100 फूट आतमध्ये जवळच असतंय आणि मैदानाचा पल्ला हा 800 फूट आहे आणि दोन्ही फाटींचं अंतर हे आतमध्ये 15 फूट आहे. बाबांच्या मार्गदर्शनाखाली ते म्हणतील तसंच मैदान आम्ही पूर्ण करणार आणि मैदान हे होणार म्हणजे होणारच.